साप म्हटलं की अंगावर काटा येणार, भीतीनं घाम फुटणार, काहींना तर भोवळ सुद्धा येते. आता साप कुठं नसतो आणि कुठं असतो हे सांगणं महाकठीण. अंधारात चालत असताना मनात नेहमी भीती असते, आपल्या पायाखाली साप तर नाही ना येणार, आणि जर चुकून त्याच्यावर पाय पडला तर तर काय, याबद्दल विचार न केलेलाच बरा. असा हा साप नावाचा बाप प्राणी आपल्या भोवताली आहे, शेतकऱ्यांचा साथीदार आहे, मित्र आहे वगैरे गोष्टी आपण खूप ऐकल्या आहेत. पण जसं माणसांचं गाव असतं तसं सापांचं पण एक गाव आहे आणि त्या गावात माणसांच्या संख्येपेक्षाही सापांचीच संख्या जास्त आहे आणि तेही अत्यंत विषारी असा किंग कोबरा, ज्याला आपण नाग म्हणतो, आणि ते चक्क माणसांसोबत राहतात. असं सांगितलं तर तुम्ही म्हणणार, Aaila He Bhannatay, आणि हे तर काहीच नाही. जसं आपण आपल्या घरात चिमुकल्यांसाठी घराचा एखादा कोपरा राखीव ठेवतो, अगदी तसाच एक कोपरा या गावात सापांसाठी राखीव ठेवला जातो. त्या घरातील मुले त्या विषारी सापांसोबत खेळतात आणि ते सापही अगदी माणसाळलेले आहेत बरं का. आजपर्यंत त्या गावात एकाही सापाने एकाही माणसाला दंश केलेला नाही. भन्नाट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील एका भन्नाट गावाविषयी, ज्याला सापांचं गाव म्हणून ओळखलं जातं. तर हे भन्नाट गाव आहे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात शेटफळ नावाचं, ज्या गावात साप चक्क माणसांसोबत राहतात. माणसांसारखे साप पण घरात आणि गावात बिनधास्तपणे फिरत असतात. त्यांचा ना माणसांना त्रास होतो ना माणसांना त्यांचा. आपल्या घरातील मुले झुरळ पाहिल्यावर घाबरून पळत सुटतात. या गावातील मुले मात्र चक्क सापांसोबत खेळतात. या गावात सापांना राहण्यासाठी मानवनिर्मित बिळे बनवलेली आहेत. सापांना खाण्यापिण्याची व्यवस्था केली जाते. नागांसोबत असलेल्या अशा अनोख्या नात्यामुळे इथे दरवर्षी नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गावातून शहरात गेलेले लोक तसेच काही बाहेरची हौशी मंडळी नागपंचमीला आवर्जून हजेरी लावतात. नागपंचमीला नागांना न घाबरता प्रेमाने पकडून त्यांची पूजा केली जाते व त्यांना तेवढ्याच प्रेमाने गावातील मंदिरामागे सोडले जाते. इतर गावातील नाग माणसांना पाहून घाबरून पळून जातात, पण शेटफळ गावातील नाग नागपंचमीच्या दिवशी स्वतःहून मंदिरात येतात आणि तिथल्या गर्दीला न घाबरता रुबाबात फणा काढून बसतात. एक आठवडाभर या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. म्हणून महाराष्ट्रात शेटफळ या गावाला नागोबाचे शेटफळ असेही म्हणतात. हजारो वर्षांपासून या गावात फक्त कोबरा जातीचे नाग आढळतात. हजारो वर्षांपासून इथे नागाची पूजा केली जाते. आजतागायत एकाही ग्रामस्थाला नागाने दंश केलेला नाही किंवा नागाच्या दंशाने कुणाचाही मृत्यू झालेला नाही. करमाळा तालुक्यातील नागोबाच्या शेटफळ गावात अनेक जुनी घरे आहेत. जुन्या काळातील दगड मातीचे वाडे आहेत. मातीचे बांधकाम करताना ग्रामस्थ आपल्या घरात नागासाठी वरच्या बाजूस विशेष माळवत तयार करतात. मातीच्या माळवदीत गोलाकार आकाराचे लाकडी बांबू लावले जातात, जेणेकरून नागाला बसण्यासाठी किंवा त्याला आराम करण्यासाठी सोय व्हावी. इथल्या प्रत्येक घरात नागाला पाळीव प्राणी म्हणून स्थान देण्यात आलेलं आहे. घरातील एक कोपरा किंग कोबरासाठी राखीव असतो. नागोबाच्या शेटफळ गावची संख्या जवळपास सव्वीसशेच्या घरात आहे.
शेटफळ गावात नऊ सदस्यांची ग्रामपंचायत आहे. सर्व समाजातील लोक या गावात वास्तव्यास आहेत. गावात लोकसंख्येपेक्षा सापांची संख्या अधिक असल्याची माहिती ग्रामस्थ सांगतात. शेटफळ गावात तीस वर्षापूर्वी एका नागाला इजा झाली होती. त्या नागाला एवढ्या वर्षानंतर आजही गावात फिरताना पाहिलं जातं. त्याला झालेल्या इजेची खूण आजही त्याच्या फणीवर पाहायला मिळते. ग्रामस्थांच्या मते इथे जवळपास शंभर वर्ष जुने नाग पाहायला मिळतात. त्यांच्यापासून गावातल्या कुठल्याही व्यक्तीला धोका नाही. इथले ग्रामस्थ म्हणतात, नाग हा मुका प्राणी आहे. त्याला जास्त त्रास न देता एखादा लाकडाच्या सहाय्याने आम्ही बाजूला करतो. तो आपल्या मार्गाने जातो, आम्ही आमच्या मार्गाने. त्यामुळे इथे नाग आणि माणसं अगदी गुण्या गोविंदाने नांदतात. तर असे आहे महाराष्ट्रातील एक भन्नाट गाव. तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातील अशीच भन्नाट गोष्ट माहिती असल्यास आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयी कमेंट्समध्ये नक्की कळवा. पाहत रहा Bhannat Maharashtra. Bhannat Maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.